नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, माजी नगरसेवक सनी निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याची माहिती देण्यासाठी या स्पर्धेचे प्रमुख संयोजक या ठिकाणी आहेत. त्यांच्याकडनं आता या स्पर्धेसंदर्भातली माहिती आता आपण घेणार आहोत.
मी सोमेश्वर फाउंडेशनतर्फे उमेश वाघ आपल्या समोर बोलत आहे. आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे, भगिनींचे या ठिकाणी स्वागत करतो. सोमेश्वर फाउंडेशन यांच्या वतीने, सोमेश्वर फाउंडेशन आमचे युवा नेतृत्व सनीदादा निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त गेले अनेक वर्ष आपण एक सनी स्पोर्ट्स वीक म्हणून सादर करतो. त्यात विविध प्रकारच्या स्पर्धा असतात आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपणास सर्व माहिती देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमच्याबरोबर शिक्षण मंडळाचे माजी सदस्य अमित भाऊ मुरकुटे आहेत, तसेच प्रतापराव जाधव या क्षेत्रामध्ये, क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करणारे, त्यांच्याच नियोजनाखाली या स्पर्धा होतात. या स्पर्धेविषयी माहिती आता प्रतापराव देतील.
माननीय नगरसेवक सनी विनायक निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त मागच्या दोन तीन वर्षापासून आपण विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन करतो. मुख्य उद्देश असा की जे खेळाडू आहेत, खेळाडूंना म्हणजे युवा खेळाडूंना, जसे की चौदा पंधरा आणि बाकीच्या खेळाडूंना, वयोगटातल्या खेळाडूंना प्रोत्साहन देणे, त्यांना एक चांगली स्पर्धा उपलब्ध करून देणे, चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे, हा त्यामागचा उद्देश आहे. आपण स्पर्धा महत्त्वाची घेतो ती आंतरशालेय चौदा वर्षाखालील मुले आणि मुलींसाठी व्हॉलीबॉलची स्पर्धा. ही स्पर्धा जी डेक्कन जिमखान्याचं मैदान आहे त्याच्यावरती होणार आहे. प्रशस्तीपत्र देतोय, मेडल देतोय आणि त्या स्पर्धेमध्ये ट्रॉफी पण देणार आहे. नमस्कार, मी प्रताप जाधव, क्रीडाप्रेमी नगरसेवक माननीय सनी विनायक निम्हण यांच्या संकल्पनेतून जे क्रीडाला जे ते प्रोत्साहन देतात त्यासाठी आम्ही सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीनं सनी सनी सुपर सनी वीक म्हणून एक क्रीडा स्पर्धांचा आणि विविध कलांचा स्पर्धांचा एक आयोजन केलेलं आहे. या स्पर्धा पंधरा सोळा फेब्रुवारी आणि पंधरा सोळा पंधरा फेब्रुवारीपासून तेवीस फेब्रुवारीपर्यंत होणार आहेत. पंधरा सोळा फेब्रुवारीला व्हॉलीबॉल आहे, स्केटिंगच्या स्पर्धा आहेत आणि बॅडमिंटनच्या स्पर्धा आम्ही नियोजन केलेले आहे. यावेळेस प्रथमच आपण ज्या युवा खेळाडूंना म्हणजे चौदा पंधरा सोळा वर्षातल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना एक चांगला एक स्पर्धा देण्यासाठी या स्पर्धांचं नियोजन केलेलं आहे. या स्पर्धामध्ये प्रत्येक सहभागीला आपण मेडल दे मेडल्स, प्रशस्तीपत्र, काही ठिकाणी रोख बक्षिसं देतो आहे आणि या स्पर्धामधून जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग व्हावा त्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. स्केटिंग स्पर्धेमध्ये साधारणतः चारशे ते पाचशे खेळाडू चारशे खेळाडूंनी सहभाग घेतलेला आहे. व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये सोळा संघ मुलींचे आणि सोळा संघ मुलांचे सहभागी होत आहेत. आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक माननीय देवीदास जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून या स्पर्धा होत आहेत. तसेच पुणे जिल्हा स्केटिंग असोसिएशनच्या सचिव गुंजाळ सर, अशोक गुंजाळ सर यांच्या स सहकार्याने आणि मान्यतेने या स्पर्धा स्केटिंगच्या होत आहेत. अशा विविध स्पर्धांचे नियोजन दरवर्षीप्रमाणे यावर्षी सनीदादांच्या वाढदिवसानिमित्त आपण करतो आहे.
नमस्कार, मी संतोष पवार, विनर्स कराटे असोसिएशन संस्थापक. तेवीस तारखेला आपण ही स्पर्धा ऑर्गनाईज केली, तेवीस फेब्रुवारी याला. आणि या स्पर्धेला साधारणपणे आपण चारशे खेळाडूंना इन्व्हाइट केलेलं आहे. सातारा, पुणे, मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या पाच जिल्ह्यांमधून खेळाडू या ठिकाणी पार्टिसिपेट करणार आहे. ते ही स्पर्धा Invitational State Level Karate Championship या नावानं आपण ऑर्गनाईज करणार आहोत. आणि या ठिकाणी साधारणपणे वीस हजार, पंधरा हजार आणि दहा हजार अशा प्रकारे आपण या टीम इव्हेंटला आपण कॅश प्राईज देणार आहोत. साधारणपणे आठ वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष, चौदा वर्ष आणि सोळा वर्ष आणि सोळा वर्षापुढील मुलं आणि मुली काता आणि कुमिते अशा दोन इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट करणार आहेत.
नमस्कार, मी यश रायकर, race director, Pune Twin City Marathon. ही मॅरेथॉन आपण ट्वेंटी थर्ड फेब दोन हजार पंचवीस ला ऑर्गनाईज केली आहे, आयोजित केली आहे. आणि या मॅरेथॉनमध्ये एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर्स असे रनिंग कॅटेगरीज आपण इन्व्हॉल्व केले आहे. टोटल नंबर ऑफ पार्टिसिपेंट्स जर आपण म्हटले तर एक पंचवीस हजार पार्टिसिपेंट्स आपण यावर्षी एक्सपेक्ट करत आहोत. टोटल प्राईज मनी पाच लाख पंचावन्न हजार रुपये आपण ठेवली आहे या इव्हेंटला. अदर दॅन that, याच्यात डिफरंट एज कॅटेगरीज असणार, अठरा ते पस्तीस, पस्तीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीस प्लस अशी एक आपले तीन कॅटेगरीज असणार मेल फिमेलमध्ये. Medal, T shirt, goodie bag, route support, नंतर मेडिकल सपोर्ट आणि हायड्रेशन सपोर्ट आपण प्रत्येका पार्टिसिपंटला देणार आहोत. पुणे ट्विन सिटी मॅरेथॉनचं जे स्टार्ट आणि फिनिश पॉईंट आहे ते बालेवाडी स्टेडियम वरून असणार.
नमस्कार, मी अमित मुरकुटे. सनीदादा निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त गेले दहा वर्षापासून आपण चित्रकला स्पर्धेचं आयोजन करतो. ड्रॉइंग डिलाईट या नावाने ही स्पर्धा होते. ही स्पर्धा तीन वयोगटामध्ये असते. पहिली ते दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी कलरिंगचे शीट्स आपण प्रोव्हाइड करतो, त्यांनी ते कलर करून आपल्याला फिल करून द्यायचे. त्याच्यानंतर तिसरी आणि चौथी, तिसरी चौथी पाचवी या तीन वर्गातल्या विद्यार्थ्यांसाठीही फिल the colour हाच विषय असतो, फक्त त्यामध्ये त्यांना थोडंसं चित्र अवघड दिलं जातं. आणि सहावी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपण विषय देतो आणि त्या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला ते चित्र काढून कलरिंग करून द्यावं लागतं. यावर्षी आपण स्वच्छ भारत या विषयावरती ही स्पर्धा घेतलेली आहे. ही स्पर्धा आत्ता सोळा तारखेला सोळा फेब्रुवारी रोजी चार ठिकाणी होणार आहे. छत्रपती शिवाजी उद्यान बोपोडी, राणी लक्ष्मीबाई उद्यान खडकी, स त्याच्यानंतर संजय निम्हण ग्रामसंस्कृती उद्यान पाषाण, आज त्याचबरोबर आनंदबन सोसायटी औंध या ठिकाणी ही स्पर्धा होणार आहे. आणि ह्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण सर्टिफिकेट आणि मेडल देतो आणि त्याचबरोबर विजयी विद्यार्थ्यांना आपण त्यांच्या कलेला वाव मिळावा ह्या हिशोबाने कला गोष्टी कलाक्षेत्रात लागणाऱ्या गोष्टींचे आपण त्यांना मोठे सेट्स आपण त्यांना बक्षीस म्हणून देतो.